आज मित्रांनो आपण अजिबात गॅस न पेटवता पाहणार आहोत Upvasache sandge. हे सांडगे साबुदाणा बटाट्याचा वापर करून केलेले आहे. अगदी कडकडीत उन्हात वाळवल्यानंतर आपण हे सांडगे तळून पाहूयात कसे झाले आहेत ते. तेल गरम झालेलं आहे फ्रेंड्स इथे. आता ह्यामध्ये मूठभर सांडगे टाकूया. तर फ्रेंड्स तुम्ही पाहू शकता हे सांडगे अगदी तिप्पट फुललेले आहे. आपण ह्यामध्ये पापडखार वगैरे काहीही वापरला नाही, तरीही हे आपले सांडगे अगदी छान असे फुललेले आहेत. इथे पाहूया आपले सांडगे कसे झालेले आहे. तुम्ही पाहू शकता हे ह्यातील जे साबुदाणा आहे ते अगदी टम फुगलेले आहे. आणि पहा आता आपले सांडगे कसे झालेले आहेत ते. आवाज ऐका फ्रेंड्स तुम्ही याचा. ह्यातील टम फुगलेला साबुदाणा पहा किती कुरकुरीत असा झालेला आहे ते. चला तर फ्रेंड्स लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
इथे मी एक वाटी साबुदाणा घेतला आहे. वजनी प्रमाणात जर म्हटले तर हा पावशेर साबुदाणा आहे. छान प्रकारे पहिले साबुदाणा चोळून चोळून धुवून घेऊयात. तर एका पाण्यानेच मी हा साबुदाणा धुवून घेणार आहे. त्यानंतर ह्यामध्ये साबुदाणा भिजून अर्धा इंच पाणी वर येईल एवढे पाणी घालायचे. जसे आपण साबुदाणा खिचडी बनवतो त्याप्रमाणे करायचे, पण साबुदाणा खिचडीपेक्षा थोडेसे जास्त पाणी घातले तरी चालेल. इथे आपल्याला साबुदाणा थोडासा चिकट झाला तरी चालेल. रात्रभर मी हे भिजून ठेवणार आहे. तर साबुदाणा भिजण्यासाठी 5 ते 6 तासाचा कालावधी लागतो. तर रात्री मी 10 वाजता हे भिजून ठेवले आहे आणि डायरेक्ट आता आपण सकाळी पाहूयात. तर फ्रेंड्स आता आपण सकाळी पाहूयात. तर पहा अगदी टम असा दुप्पट साबुदाणा फुललेला आहे. साबुदाणाचा एक दाणा आपण दाबून पाहूया की कितपत साबुदाणा भिजलेला आहे. तर बघा अशा प्रकारे आपल्याला साबुदाणा भिजलेला पाहिजे. त्यानंतर इथे मी अर्धा किलो बटाटे उकडून घेतलेले आहे. हे बटाटे मी सकाळी उकडून घेतलेले आहेत. अगदी सहज स्मॅश होईल अशा प्रकारे बटाटा उकडून घ्यायचा आहे. सर्व बटाट्याची साले इथे मी काढून घेतलेली आहे.
अगदी सोप्या पद्धतीने इथे आपण साबुदाणा बटाट्याचे सांडगे पाहणार आहोत.
तर इथे मी जो साबुदाणा भिजून घेतला होता तो एका परातीमध्ये काढून घेते. त्यानंतर काय करायचं फ्रेंड्स, पहा अशा प्रकारे आपल्याला किसणी घ्यायची आहे. हे पुढचे जे मोठे दात आहे त्या किसणीचा आपण वापर करणार आहोत बटाटे किसण्यासाठी. तर पहा अशा प्रकारे आपण 4 बटाटे किसून घेऊयात ह्यामध्येच. इथे तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली असेल की वेगवेगळे भांडे मी इथे वापरले नाही, ह्याच परातीमध्ये मी असेच बटाटे किसून घालत आहे. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर फ्रेंड्स माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याबरोबरच जवळचे बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे मी व्हिडिओ पोस्ट केल्या केल्या तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. तर पहा इथे फ्रेंड्स मी सर्व बटाटे ह्यामध्ये किसून घेतले आहे. छान प्रकारे मी मिक्स करून घेते. आता आपण ह्यामध्ये घालूया 1 छोटा चमचा लाल तिखट.
लाल तिखट घालणे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर घाला, नाहीतर स्किप केले तरी चालेल. त्यानंतर मध्यम आकाराच्या चमच्याने मी ह्यामध्ये घालते 1 चमचा मीठ. मी सर्व व्हिडिओमध्ये सांगते माझ्या वाळवणाच्या पदार्थांमध्ये मीठ हे अगदी बेताने म्हणजे कमीच घाला, नाहीतर पदार्थ खारट होतो आणि खाण्यास अजिबात चांगला लागत नाही. तर सर्व जिन्नस टाकल्यानंतर छान प्रकारे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे.
इथे माझे पीठ मळून रेडी आहे. आता लगेचच आपण ह्याचे सांडगे तोडायला घेऊयात. गॅलरीमध्ये फ्रेंड्स इथे मी पॉलिथिन पेपर अंतरला आहे. आता पीठ जर हाताला चिटकत असेल तर हाताला पहिले पाणी लावून घ्यायचे आणि हातावर वळकुटी करून जसे व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे सांडगे तोडायचे. जास्त लहान साईजमध्ये सांडगे तोडायचे नाहीत, कारण हे वाळल्यानंतर अजून बारीक होतात. सर्व पिठाचे अशा प्रकारे सांडगे तोडून घेऊयात आता फ्रेंड्स. तर फ्रेंड्स इथे आपण अजिबात तेलाचा वापर केलेला नाही. अजिबात तेल न वापरता आपण इथे हे Upvasache sandge म्हणजे साबुदाणा बटाट्याचे सांडगे बनवणार आहोत.
इथे तुम्ही पाहू शकता फ्रेंड्स, सर्व सांडगे मी इथे घालून घेतलेले आहे आणि आता हे मी 2 दिवस कडकडीत उन्हात वाळवून घेणार आहे.
तुमच्याकडे जर उन्हाची सोय नसेल तर 1 दिवस पंख्याखाली आणि कमीत कमी 2 दिवस ह्याला तुम्ही ऊन दाखवा, जेणेकरून हे सांडगे तुमचे वर्षभरासाठी टिकेल. तर छान कडकडीत उन्हात वाळवल्यानंतर पहा फ्रेंड्स, तुम्ही आवाज ऐकू शकता, इतके छान आपले हे सांडगे तयार झालेले आहेत.
गॅस न वापरता आपण हे सांडगे बनवले आहेत, त्यामुळे अशा प्रकारे सांडगे तुम्ही नक्कीच बनवून पहा. तेल इथं गरम करण्यासाठी ठेवले आहे. आपले सांडगे कसे झाले आहेत ते पाहूया आता फ्रेंड्स.
मूठभर सांडगे मी ह्यामध्ये घातलेले आहे. आता फ्रेंड्स तुम्ही पाहू शकता अगदी तिप्पट हे सांडगे फुललेले आहे. तरीही आपण ह्यामध्ये अजिबात पापडखार वगैरे वापरला नाही, तरी पण आपले सांडगे छान फुललेले आहेत आणि ह्यातील जो साबुदाणा आहे तो अगदी टम असा फुललेला आहे.
अजून एक बॅच सांडग्यांची तळून दाखवते फ्रेंड्स कसे फुललेले आहेत ते. तर फ्रेंड्स पहा, अगदी हेही सांडगे दुप्पट ते तिप्पट छान असे फुललेले आहे, तुम्ही पाहू शकता.
तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लगेचच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बरोबरच जवळचे बेल आयकॉनही प्रेस करा. अजूनही अशा सोप्या वाळवणाच्या रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.